नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण प्रत्येकजण नित्यनियमाने पूजा करतो. त्या पूजेमध्ये आपण मंत्राचा जप करतो, स्तोत्र वाचतो, श्लोक वाचतो किंवा ऐकतो. म्हणजे मंत्र, स्तोत्र आणि श्लोक या तिन्हीचा समावेश आपल्या पूजेमध्ये असतो. पण कधी विचार केलाय की मंत्र, स्तोत्र आणि श्लोक ह्यातला फरक काय? तर आज ह्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या भाषेमध्ये अगदी थोडक्यात तुम्हाला मी ह्या तिन्हीमधला फरक समजून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ अगदी इंटरेस्टिंग आणि शॉर्ट असणार आहे आणि माहितीपूर्वक असणार आहे. तर सुरू करूया आपल्या पहिल्या विषयाकडे, म्हणजे मंत्र. मंत्र म्हणजे नेमकं काय? मंत्र म्हणजे एक अक्षर किंवा थोड्या अक्षरांचा समूह. ओम किंवा आपले जे सात चक्रांचे जे बीज मंत्र असतात तेही फक्त एक अक्षरी असतात. किंवा ओम नमः शिवाय, गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, तर हे झाले मंत्र. तर ह्या मंत्रांचं वैशिष्ट्य काय? तर ह्या मंत्रांमध्ये शब्दोच्चार आणि त्यातना निर्माण होणारा ध्वनी ह्याला फार महत्त्व आहे. मंत्र म्हणजे ध्वनी. त्यातना जी ध्वनी निर्माण होते त्यातना एक प्रकारचे स्पंदन निर्माण होतात, म्हणजे व्हायब्रेशन्स क्रिएट होतात आणि त्या व्हायब्रेशन्समधना क्रिएट होते एक प्रकारची ऊर्जा, एक प्रकारची एनर्जी. तर हे झालं मंत्राचं वैशिष्ट्य. बरं, आपण मंत्राचा जप कसा करतो? तर मंत्राला एक विशिष्ट संख्या ही तितकीच इम्पॉर्टंट आहे. तर मंत्र ज्या वेळेला आपण जप करतो त्यावेळेला एक विशिष्ट संख्या म्हणजे अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ, तर ह्या संख्येमध्ये तो जप केला जातो. तर ह्या मंत्र जपामध्ये संख्येलाही तितकंच महत्त्व आहे. तर ज्या वेळेला आपण हे जप करतो त्यावेळेला आपण हा जप मनात करू शकतो, शांतपणे मनात करू शकतो किंवा हळू आवाजात करू शकतो किंवा थोड्याफार जोरात आवाजातही आपण मंत्राचा जप करू शकतो. तर ह्या मंत्रामध्ये विशिष्ट महत्त्व आहे ध्वनी आणि मंत्राची संख्या. तर हे दोन फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ह्यानंतरचा भाग येतो तो म्हणजे स्तोत्र. आपल्याला अनेक स्तोत्र माहिती आहेत, गणपती स्तोत्र, मारुती स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, तर असे अनेक स्तोत्र आपण वाचतो, म्हणतो. आपल्याला अनेक स्तोत्र पाठही आहेत. पण नेमकं स्तोत्र म्हणजे काय? स्तोत्र म्हणजे सोप्या भाषेत स्तुती. ही स्तोत्र कोणीतरी रचलेली आहेत. तुम्ही ती स्तोत्र नीट वाचा, तुम्हाला असं समजून येईल की त्या स्तोत्रांमध्ये त्या विशिष्ट देवतेची स्तुती केलेली आहे. म्हणजे काय, ज्या वेळेला आपण एखादं स्तोत्र पठण करतो, म्हणतो, त्यावेळेला आपण त्या देवाची स्तुती करत असतो.
म्हणून ज्या वेळेला आपण एखादं स्तोत्र म्हणतो, वाचतो, त्याचं पठण करतो, त्यावेळेला आपल्याला त्याचा अर्थ समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि स्तोत्र म्हणताना छान व्यवस्थित शब्दोच्चारात, छान लयीमध्ये ते स्तोत्र म्हणावं. अगदी अशा भावनेने ते स्तोत्र म्हणावं की जणू काय ते स्तोत्र तुम्हीच रचलंय, तुम्हीच त्या देवाची स्तुती त्या देवासमोर बसून करत आहात. अगदी इतक्या श्रद्धेने, इतक्या मनापासून स्तोत्राचं पठण झालं पाहिजे. तर ह्या स्तोत्रामध्ये संख्या महत्त्वाची नाही आहे. अगदी एकदा स्तोत्र म्हटलं तरी चालतं, पण ह्या स्तोत्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे तुमचा भाव, तुमची श्रद्धा. तुम्ही किती श्रद्धेने म्हणता, किती मनापासून म्हणता, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ह्यानंतरचा आपला जो तिसरा भाग आहे तो म्हणजे श्लोक. श्लोक म्हणजे एखाद्या मोठ्या रचनेमधला छोटासा भाग. मनाचे श्लोक किंवा महाभारतातले श्लोक, रामायणातले श्लोक किंवा भगवद्गीतेमधले श्लोक, तर छोटासा भाग जो येतो त्याला म्हणतात श्लोक. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, किंवा यदा यदा हि धर्मस्य, हे झाले श्लोक. श्लोक अगदी थोडाच भाग असतो, तो मोठ्या रचनेचा छोटासाच भाग असतो, पण त्याच्यामध्ये एक गूढ अर्थ दडलेला असतो. अगदी थोड्या शब्दांचा, दोन ओळींचेच एक श्लोक असतात, पण त्याच्यामध्ये अगदी गूढ अर्थ दडलेला असतो. त्यामुळे ज्या वेळेला आपण श्लोक वाचतो किंवा ऐकतो त्यावेळेला त्या श्लोकांचा अर्थ समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. श्लोक हे अर्थ समजून घेण्यासाठी, त्याच्यातनं जे काही बोध आपल्याला मिळतो ते जाणून घेण्यासाठी आणि ते आपल्या सामान्य जीवनात त्याचा आत्मसात करण्यासाठी हे श्लोक असतात. तर मला वाटतं ह्या तिन्हीमधला फरक सगळ्यांना क्लिअर झालेला आहे. मंत्र म्हणजे ध्वनी, त्याच्यामध्ये असते ध्वनीची शक्ती. स्तोत्र म्हणजे देवाची केलेली स्तुती, भक्ती, त्याच्यामध्ये असते आपल्या भक्तीची शक्ती. आणि श्लोक म्हणजे अगदी ज्ञानाचा भांडार, त्याच्यामध्ये असते ज्ञानाची शक्ती. तर ही तिन्ही शक्ती स्वरूप आहेत, मंत्र, स्तोत्र, श्लोक. हे तिन्ही उपासनेचे मार्ग आहेत. मार्ग कुठलाही निवडा, कुठलाही नि फॉलो करा, पण याच्यामध्ये तुमची दृढ श्रद्धा, नियमितपणा आणि विश्वास हे फार इम्पॉर्टंट आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला जर हा व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटला असेल तर ह्याची लिंक इतरांना पण शेअर करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा, त्यांनाही समजू दे की नेमकं मंत्र, स्तोत्र आणि श्लोक ह्यातला फरक काय. आणि तुमच्याही मनात जर काही असे इंटरेस्टिंग टॉपिक असतील, तुम्हालाही जर काही प्रश्न पडले असतील, काही गोष्टी जर जाणून घ्यायच्या असतील तर तुमचे प्रश्न आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
तर हा व्हिडिओ तर तुम्हाला शेअर करायचा आहे आणि त्याचबरोबर अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करायचं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.